तर नमस्कार, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर ज्या महिलांची लाडकी बहीण योजनेची ई केवायसी चुकलेली आहे आणि त्यांना नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते आलेले नाही, अशा महिलांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे. तर अशा महिलांना आता अंगणवाडी सेविकेमार्फत फिजिकल व्हेरिफिकेशन म्हणजे म्हणजेच व्यक्तिगत पडताळणी करून त्यांची ई केवायसी करण्यात येणार आहे. तर अशी माहिती महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी आपल्या फेसबुकवर पोस्ट करून माहिती देण्यात आलेली आहे. तर बघूया, महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी अधिकृतपणे पोस्ट करून काय माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा, हे महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांचं अधिकृत फेसबुक पेज आहे आणि त्यावर त्यांनी अधिकृतपणे काही महत्त्वाच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. तर बघूया काय सूचना देण्यात आलेल्या आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महत्त्वाची सूचना. महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी, त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवण्यात येत आहे. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांना दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत ई केवायसी करण्याची मुदत देण्यात आली होती. तथापि काही कारणास्तव ई केवायसी करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनास आली आहे. म्हणूनच योजनेच्या निकषानुसार या लाभार्थी महिलांची क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकामार्फत प्रत्यक्ष पडताळणी म्हणजेच फिजिकल व्हेरिफिकेशन करण्याच्या सूचना राज्यातील सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. तर बघा, महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी अधिकृतपणे आपल्या फेसबुकवर ही पोस्ट करून माहिती देण्यात आलेली आहे की आता ज्या महिलांची ई केवायसी चुकलेली आहे, अशा महिलांना आता अंगणवाडी सेविकामार्फत फिजिकल व्हेरिफिकेशन करण्याच्या सूचना ह्या सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या आहे. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व असेच महत्त्वपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.